नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मोहन थाळ ही रेसिपी बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, या अशा ताटामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. या बेसन पिठामध्ये आपण एक चम्मच साजूक तूप टाकणार आहोत आणि एक चम्मच दूध टाकणार आहोत आपण. हे गरम करून कोमट केलेलं दूध आहे ते टाकायचं. एक चम्मचच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आता हे मिक्स करून छान व्यवस्थित तुपाला हे सर्व लावून, आपलं बेसनला तूप आणि दूध व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जसे ब्रेड क्रम्स तयार होतात तसं आपल्याला हे तयार करायचं आहे. यामुळे ना मोहनथाळ छान असं रवाळदार बनते. हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर बघा, हे असं आपण रवाळदार करून घेतलं आहे. आता आपण हे चाळून घेणार आहोत. तर ही अशी चाळणी घ्यायची आणि ह्यावर हे बेसन टाकायचं आहे. मोहनथाळसाठी बेसन थोडंसं जाडसर घेतलं तरी चालेल. मी इथे घरी जे दळून आणतो आपण नॉर्मल तेच बेसन पीठ घेतलं आहे. आता हे आपण ह्याच ताटामध्ये चाळून घेणार आहोत. यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या सर्व आपल्याला फोडून घ्यायच्या आणि बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. तर आपण सर्व असं चाळून घेतलं आहे आणि बघा, हे थोडेसे जाडसर असे कण होते ते बाहेर राहिले आहे. आता आपण कढईमध्ये तूप टाकून घेऊ. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आपण, तर याला सुद्धा एक वाटी तूप लागणार आहे. आता आपण साधारण अर्धी वाटी सुरुवातीला टाकून घेऊ, नंतर आपल्याला लागणार आहे.
तूप गरम झालं की यामध्ये हे चाळलेलं बेसन आपण टाकणार आहोत. तर हे पहा, तूप मेल्ट झालं, यामध्ये हे बेसन पीठ टाकायचं आणि भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हे बेसन पीठ आपण भाजून घेणार आहोत. नंतर लागलं तर वरून तूप टाकणार आहोत आपण. इकडे आपलं बेसन पीठ भाजत आहे तोवर आपण पाक बनवायला ठेवणार आहोत. या पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतली आहे, अर्धा वाटी पाणी टाकायचं आणि हे आपण पाक बनण्यासाठी ठेवणार आहोत. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. इकडे बेसन सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. खमंग म्हणजे याचा खमंग असा सुवास येतो बघा बेसन भाजत आला की. मस्त सुगंध येत आहे बघा बेसन भाजल्याचं. मस्त छान असा लाल कलर आलेला आहे बेसन भाजतानाच. इकडे पाक सुद्धा तयार होत आलेला आहे. 1-2 मिनिटासाठी आपण अजून उकळवणार आहोत. आता हे बेसन भाजलेलं आहे, यामध्ये आपण 1 चम्मच फ्रेश मलाई टाकणार आहोत आपण आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. किती छान फुललं आहे इथे तुम्ही पाहू शकता, हलकं झालं आहे. आता आपण माझ्याकडे हा ट्रे आहे, ट्रे नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डिशमध्ये कोणत्या एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये असं हे तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे आपण जो मोहनथाळ यामध्ये टाकू ते चिटकणार नाही आणि छान व्यवस्थित निघेल. तुपाने असं ग्रीस करायचं, तुम्ही ब्रशने लावू शकता. आता ही प्लेटसुद्धा आपण तयार करून ठेवली आहे. हे तयार आधीच करून ठेवायचं म्हणजे वेळेवर घाई नको.
आता आपण यामध्ये हा तयार पाक टाकणार आहोत. पाक सुद्धा छान तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आणि हा पाक थोडा थोडा करून टाकायचा आहे, एकदम नाही टाकायचा. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. बेसन पीठ भाजता वेळेस मला परत तुपाची गरज वाटली नाही म्हणून मी टाकलं नाही. खूप कोरडं वाटलं आपल्याला मिश्रण तर मग एक चम्मच तूप टाकू शकता. आपण कसं बेसन पिठाला लावता वेळेस सुद्धा एक मोठा चम्मच भरून तूप घेतलं होतं, त्यामुळे मला ते टाकायचं काम पडलं नाही. बघा, हे असं छान झालं आहे. आता अजून थोडासा पाक आपण यामध्ये टाकून घेऊ. गॅस मध्यम आचेवर आपल्याला हे करायचं आहे. आता एक मिनिट आपण असंच शिजवून घेणार आहोत. यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकायची आहे. बघा, हे मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करायचा. अजून आपल्याला हे शिजवायचं नाहीये, नाहीतर मग खूप हार्ड होईल हे. आता या तूप लावलेल्या ट्रेमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. याला जास्त वेळ लागत नाही सेट व्हायला, लगेच सेट होते बघा. असंच आपण हे साधारण 10 ते 15 मिनिटं ठेवून घेणार आहोत, ठेवून देणार आहोत आणि नंतर मग याच्या वड्या कट करणार आहोत.
आता हे सेट होण्यासाठी वरतीच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही याला. 10 मिनिटांनी आपण याच्या वड्या कट करून घेऊ. तर हे आपण 10 मिनिटासाठी थंड करून घेतलं आहे. या चाकूला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि वड्या कट करायला घ्यायच्या आहेत. सेट नाही झालं तर अजून थोडंसं 5-7 मिनटं सेट करू शकता. तर हे पहा, आपल्या ह्या वड्या अशा पद्धतीचे तयार झाल्या आहेत. आपण ह्या काढून घेणार आहोत. तर आपले हे मोहनथाळ तयार झाला आहे. याच्यावर तुम्ही काजू, पिस्ता, बदाम टाकू शकता डेकोरेशनसाठी. तर हे कसं झालं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.